झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. nasibvan ह्या मालिकेचा आजचा भाग जो आहे तो खूप इंटरेस्टिंग भाग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका. इकडे डॉक्टरचे आहे ते डॉक्टर आता सर्व गावकऱ्यांसमोर सांगतात की या नागेश्वरने मला दत्तू लोखंडेला किडनॅप करण्यासाठी सांगितलेलं असतं आणि त्यामुळेच मी दत्तू लोखंडेला किडनॅप केलं असं डॉक्टर सर्वांसमोर सांगत असतात. तेव्हा नागेश्वर बोलतो की काय बोलतोस तू हे? वर आता डॉक्टर बोलतात की मी खोटं बोलत नाही आहे, गावकऱ्यांना तुम्हाला प्रूफ हवाय का? असं म्हणत तिकडे मोबाईलमध्ये जी काही नागेश्वरची आणि डॉक्टरांची रेकॉर्डिंग असते ती सर्व रेकॉर्डिंग हा जो काही आपला डॉक्टर आहे तो सर्व गावकऱ्यांना ऐकून दाखवत असतो. तेव्हा डॉक्टर जे आहेत डॉक्टर आता जेव्हा सर्वांना रेकॉर्डिंग ऐकून दाखवत असतात तेव्हा गावकरी बोलतात की हो, हा तर साहेबांचाच आवाज आहे. तेव्हा सर्व गावकरी जे आहे ते नागेश्वरवर आता बोलू लागतात की काय माणूस आहे हा, गरिबी माणसाच्या बाबतीत हा माणूस जर एवढा नीच वागू शकतो तर काय विश्वास ठेवायचा, असं गावकरी बोलत जेव्हा बोलत असतात तेव्हा गिरिजा खूप चिडलेली असते. गिरिजा नागेश्वरला सर्वांसमोर बोलते की अहो तुम्ही असे अचानक का फिरले? तुम्ही माझ्या वडिलांचं हृदय काढून तुम्ही तुमच्या मेवण्याला द्यायला निघालात, असं पण ही गिरिजा जी आहे ती ह्या नागेश्वरला बोलत असते. अहो माझे वडील खरोखर खूप त्यांचे मित्र होते आणि तुम्ही त्यांचंच हृदय काढून दुसऱ्या दुसऱ्या मित्राला फसवायला निघालात का, असं ही गिरिजा जी आहे ती नागेश्वरला बोलत असते. आणि खरोखर मी तुमच्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली, तुम्ही माणूस अगदी खोटारडा माणूस आहे, असं ही गिरिजा जी आहे ती बोलत असते. मी खरोखर डोळे झाकून तुमच्यावर जो काही विश्वास ठेवला ना त्याची मला लाज वाटते, मी ऐकायला हवं होतं माझ्या आईचं, असं पण ही गिरिजा बोलत असते. तुमच्या जेव्हा घरी आले ना तेव्हाच तिथे माझी चूक झाली हो खूप मोठी, त्या दिवशी मी तुमच्या घरी यायला नकोच होतं, जेव्हा मी तुमच्याकडे यायला लागलं ना त्यावेळेसच हे सर्व घडायला लागलं, असं गिरिजा ही रडतच नागेश्वरला सर्व गावकऱ्यांसमोर बोलत असते आणि बोलते की मी आता गप्प बसणार नाही, मला हे धाडस कसं झालं ते ऐकायचंय, सांगा मला, बोला नागेश्वरजी, तुमचं धाडस झालंच कसं, असं पण ही गिरिजा बोलत असते. तेव्हा मात्र नागेश्वर काहीच बोलायला तयार नसतो. नागेश्वर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. इकडे बिचारा मोनू जो आहे तो हॉस्पिटलमध्ये असतो आणि तो खूप रडत असतो. तेव्हा तो बोलतो की माझ्या बाला कुठे घेऊन गेले असतील हे लोक? तर समोर रुद्र असतो. आता मोनू बोलतो की तायडीसुद्धा अजून आली नाही. तेव्हा रुद्र जो आहे तो या मोनूला बोलतो की बाळा तू एवढ्या रात्री कुठे जाणार आहे? तेव्हा रुद्र जो आहे तो आपल्या ह्या मोनूची खूप समजूत काढत असतो. तो बोलतो की मी तुझ्या तायडीला फोन केला, इथे बस. तेव्हा मोनू जो आहे तो बोलतो की तुम्ही जर तिला कॉल केला तर मग ती का अजून आली नाही? तेवढ्यात रुद्रच्या मोबाईलवरती कॉल येतो. मोनू लगेच बोलतो की तायडीचा फोन आला का? तर रुद्र बोलतो की नाही, तिचा नाही फोन आला. त्यावेळेस इकडे आत्यांचा फोन असतो. आत्या रुद्रला विचारतात की तू कुठे आहेस? तेव्हा मात्र इकडे रुद्र जो आहे तो आपल्या आत्याला बोलतो की नाही नाही अजून नाही.
त्यावेळेस इकडे रुद्र जो आहे तो आत्याला बोलतो की गिरिजाचे बाबा जे आहेत ते हॉस्पिटलमधून गायब झाले आहेत. तेव्हा आत्या बोलतात की जाऊ दे, आपल्याला काय करायचं, मला तर असं वाटलं होतं की तू तिकडे आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी गेला, परंतु मला एक सांग, दादासाहेब कुठे आहेत, त्यांचा कॉल लागत नाही, असंही आत्या या रुद्राला विचारते. रुद्र बोलतो की मला नाही माहीत ते कुठे आहेत ते. नंतर रुद्र जो आहे तो बोलतो की मला माहीत नाही बाबा कुठे गेलेत ते, असं पण इकडे आता हा रुद्र आपल्या आत्याला बोलत असतो. तेवढ्यामध्ये एक आपला मित्र जो आहे रुद्रचा तो तिथे येतो आणि बोलतो की चला पटकन तिकडे, अहो आबासाहेब तिकडे आहे, असं जेव्हा त्याचा मित्र बोलत असतो तर इकडे सर्व गावकरी जे आहेत ते नागेश्वरला बोलत असतात. सर्व गावकरी बोलतात की अहो नागेश्वर, आम्ही तुम्हाला देवाच्या ठिकाणी मानत होतो आणि तुम्ही तर अगदी राक्षसासारखे निघालात, असं पण इकडे सर्व गावकरी बोलत असतात. तेव्हा नागेश्वर आता सर्वांना बोलतो की एक फालतू माणूस बोलतो, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता का? तेव्हा इकडे ही गिरिजा जी आहे ती बोलते की त्यांच्याकडे पुरावा आहे, तुम्ही असं काही बोलू नका. अहो बघा, ह्या ॲम्ब्युलन्समध्ये माझे वडील आहे, हे काही खोटं आहे का, असं गिरिजा ही नागेश्वरला सर्वांसमोर विचारते. डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते की मला तुमच्याकडून उत्तर ऐकायचं आहे, तुम्ही हे का केलं आहे, मला द्या उत्तर. तेव्हा गावकरी बोलतात की अगं उत्तर नको मागू, माफी मागायला लाव ह्या माणसाला तुझी, असं गावकरी बोलत असतात. तेव्हा इकडे नागेश्वर जो आहे तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण आता मित्रांनो सर्व सत्य जे आहे नागेश्वरचं पितळ सर्व गावकऱ्यांसमोर उघडं पडलेलं असतं. इकडे सर्व गावकरी जे आहे ते नागेश्वरला बोलतात की माग माफी, आत्ताच्या आत्ता ह्या मुलीची माफीच माग तू, असं गावकरी बोलत असतात. तेव्हा नागेश्वरला आता काय करावं ते सुचत नसतं, तो सर्व गावकऱ्यांकडे बघत असतो. त्यानंतर हा नागेश्वर सर्व गावकऱ्यांना बोलतो की बास, आमच्या माफी मागण्याने तुमचा जो काही गैरसमज आहे तो दूर होणार नाही आहे, माफी मागणार आहे मी त्या मुलीची, तुमचं म्हणणं आहे ना ठीक आहे, असं पण नागेश्वर सर्वांसमोर बोलतो आणि ह्या गिरिजासमोर हात जोडतो आणि बोलतो की हे बघ मुली, तुला माझ्यामुळे जो काही त्रास झाला त्याबद्दल मी माफी मागतो. तेवढ्यामध्ये गावकरी बोलतात की नाही नाही, अशी माफी मागायची नाही, या मुलीच्या डोक्यावरती पाय ठेवून माफी मागायची. तेव्हा गिरिजा बोलते की जाऊ द्या अहो, एवढी काही गरज नाही आहे. तेव्हा गावकरी बोलतात की नाही नाही, खूप मोठा गुन्हा झालेला आहे, पायावरती नाक घासून माफी मागितलीच गेली पाहिजे, असं सर्व गावकरी जे आहेत ते या गिरिजासमोर आणि नागेश्वरसमोर बोलत असतात. आता नागेश्वरचा काही नाईलाज होणार असतो, त्याला ह्या गावकऱ्यांसमोर गिरिजाच्या पायावर नाक घासून माफी मागण्यासाठी भाग पडावंच लागणार असतं. नागेश्वर गिरिजाला बोलतो की ठीक आहे, आम्ही गिरिजाच्या पायावरती डोकं ठेवून माफी मागायला तयार आहे असं नागेश्वर जेव्हा बोलत असतो तेव्हा मात्र इकडे सर्व गावकरी बघत असतात. गिरिजाही नागेश्वरकडे बघत असते. तेव्हा रुद्र जो आहे तो पाठीमागून येतो आणि या नागेश्वरला नागेश्वर असा आवाज देतो. आता नागेश्वर वळून बघतो तर रुद्र पाठीमागे उभा असतो. त्यानंतर रुद्र बोलतो की बाबा तुम्ही हे काय करायला निघालेत, मी तुम्हाला काहीच करून देणार नाही आहे. तेव्हा गावकरी बोलतात की अहो असं काय करता. तेव्हा नागेश्वर लगेच बोलतो की ह्या मुलाचा काही संबंध नाही यामध्ये. रुद्र बोलतो की नेमकं काय चाललंय, ह्या ॲम्ब्युलन्समध्ये कोण आहे, ॲम्ब्युलन्स इथे का, असं रुद्र आपल्या बाबांना विचारतो. तेव्हा गिरिजा बोलते की मी सांगते ना तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. त्यावेळेस गिरिजा बोलते की हे तुमचे बाबा आहेत ना, त्यांनी माझ्या वडिलांचं हृदय काढून तुमच्या प्रभास काकांना बसवायला निघाले होते. असं ही गिरिजा जी आहे ती जेव्हा रुद्रला हे सर्व सांगत असते तेव्हा तर इकडे रुद्रला खूप मोठा धक्का बसतो. रुद्र बोलतो की हे अशक्य आहे. तेव्हा गिरिजा बोलते की माझ्याकडे पुरावा आहे असं गिरिजा ही रुद्रला बोलते. आता तर इकडे रुद्रच्या पायाखालची जमीन सरकते. रुद्र बोलतो की आबासाहेब हे काय बोलतात. तेव्हा इकडे नागेश्वरजी बोलतात की चिरंजीव हे सर्व खोटं बोलता. तेव्हा इकडे रुद्र आपल्या बाबांना बोलतो की मग तुम्ही यांची माफी का मागताय, यांच्या समाधानासाठी मागता का, असं पण इकडे रुद्र जो आहे तो आपल्या बाबांना बोलत असतो. त्यानंतर इकडे रुद्र जो आहे तो आपल्या बाबांना बोलतो की बाबा चला माझ्यासोबत, अजिबात माफी मागायची नाही. तेव्हा सर्व गावकरी बोलतात की नाही नाही, माफी मागितल्याशिवाय आम्ही इथून कुठे कुठेच कुणाला जाऊन देणार नाही. आता इकडे सर्व गावकरी खूप चिडलेले असतात. रुद्र काही आपल्या बाबांना या गिरिजाची माफी मागून द्यायला तयार नसतो. त्यावेळेस इकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे हे गावकरी खूप चिडलेले असतात तेव्हा तर हा आपला नागेश्वर खूप टेन्शनमध्ये येतो. त्यावेळेस इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा आपला नागेश्वर जो आहे तो सर्वांकडे बघत असतो. रुद्र आपल्या बाबांना बोलतो की बाबा नेमकं काय आहे खरं, असं पण इकडे हा आपला रुद्र बाबांना विचारत असतो. आता मोबाईलमध्ये सर्व व्हिडिओ जे आहे ते काढत असतात. तेव्हा मग रुद्र जो आहे तो सर्वांना बोलतो की काय सुरू आहे नेमकं, फोन खाली करा. तेव्हा मात्र इकडे नागेश्वर या रुद्रला रुद्रप्रताप तू शांत बस असं म्हणत असतो. त्यानंतर सर्व मोबाईलमध्ये शूटिंग जी आहे ती सर्व तेथील गावकरी काढत असतात. आता इकडे नागेश्वर जो आहे तो इकडे ह्या गिरिजाच्या समोर येतो आणि गिरिजाच्या पायाची हात जोडून तो माफी मागत असतो. त्यानंतर इकडे पुढे असं बघायला मिळतं की सर्व बघत असतात. हा नागेश्वर या गिरिजाला बोलतो की मला माफ कर, माझी चूक झालेली आहे, असं पण इकडे नागेश्वर या गिरिजासमोर हात जोडून माफी मागत असतो.
त्यानंतर हा नागेश्वर पुन्हा या गिरिजाला बोलतो की मी तुझ्या पायावरती डोकं ठेवून माफी मागायला तयार आहे, असं पण इकडे नागेश्वर बोलत असतो. आणि सर्वांसमोर आता हा नागेश्वर या गिरिजाच्या पायाच्या समोर बसून या गिरिजाच्या पायाची तो नाक घासून माफी मागत असतो. त्यावेळेस इकडे गिरिजाने आपले डोळे जे आहे ते बंद करून घेतलेले असतात. सर्व गावकरी बघत असतात आणि हा रुद्र जो आहे तो सुद्धा आपल्या बाबांकडे बघतो. आता हा रुद्र जो आहे तो आपल्या बाबांकडे बघतो आणि बाबांना बाबा असा आवाज देतो, परंतु नागेश्वर हा जो आहे तो तिथून चाललेला असतो. रुद्र आपल्या बाबांना बोलतो की बाबा तुम्ही कुठे चालले, गाडीत बसून जा. नागेश्वर जो आहे तो पायी पायीच निघालेला असतो. रुद्र त्यांना आवाज देत असतो. या रुद्राच्या बाबांना म्हणजे नागेश्वरला सर्व गावकऱ्यांसमोर आपल्याला ह्या मुलीच्या पायाची पाया पडून माफी मागावी लागली, ते सर्व सत्य जे आहे ते आपल्या ह्या नागेश्वर समोर दिसत असतं. दुसरीकडे गिरिजा जी आहे ती सर्व गावकऱ्यांना बोलते की प्लीज माझ्या बाबांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे, असं गिरिजा सर्व गावकऱ्यांना बोलत असते. आणि सर्व गावकरी जे आहेत ते आता गिरिजाच्या बाबांना हॉस्पिटलमध्ये नेणार असतात. रुद्र या गिरिजाला बोलतो की चला आपण हॉस्पिटलमध्ये जाऊयात. तर गिरिजा ही रुद्रकडे बघते. त्यानंतर इकडे रुद्र जो आहे तो या गिरिजाला बोलतो की माझे आबासाहेब जे आहे ते कधी गावासमोर मान झुकून गेले नाही आणि तुम्ही आज त्यांच्यावर अशी वेळ का आणली, असं रुद्र या गिरिजाला विचारतो. आणि हे मी कधी विसरणार नाही, असं रुद्र जो आहे तो गिरिजाला बोलतो. दुसरीकडे आता नागेश्वर जो आहे तो रोडने इकडे घरी आलेला असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं. इकडे आता नागेश्वर घरी येतो तेव्हा सर्व काही गावकरी जे आहेत जे काही बोललेले असतात ते सर्व बोलणं जे आहे ते या नागेश्वर समोर आलेलं असतं. आणि इकडे ही गिरिजा जी आहे ती सुद्धा नागेश्वरला विचारत असते की हे सर्व का केलंय तुम्ही, हे सुद्धा सर्व या नागेश्वरला आठवत असतं. सर्व गावकऱ्यांसमोर आपली किती नाचक्की झाली हे आता नागेश्वरला दिसू लागतं. त्यानंतर नागेश्वर आता घरासमोर येतो आणि समोर एका भांड्यामध्ये पाणी असतं, ते पाणी थोडंसं चेहऱ्यावरती मारतो. त्यानंतर अंगातील सर्व कपडे जे आहे ते काढतो आणि जेवढं काही पाणी आहे ते सर्व आपल्या डोक्यावर ओतून घेतो. आणि या नागेश्वरनी आता अंघोळ केलेली असते, सर्व पाणी जे आहे टेन्शनमध्ये अंगावर ओतून घेतलेलं असतं. त्यानंतर रुद्र जो आहे रुद्र आता इकडे गाडीवर बसून घरासमोर येतो. तेव्हा रुद्र आपल्या बाबांकडे बघतो. आता तर नागेश्वर खूप मोठमोठ्याने ओरडतात. तेव्हा रुद्र लगेच बोलतो की बाबा तुम्ही एवढा त्रास का करून घेताय? तेव्हा नागेश्वर बोलतो की का त्रास करून नको घेऊ, ह्या हाताने मला त्या मुलीच्या पाया पडावं लागलं, असं पण इकडे हा नागेश्वर रुद्राला सांगत असतो. त्यानंतर रुद्र बोलतो की मी असं नाही बघू शकत, तेव्हा इकडे नागेश्वर बोलतो की आज पहिल्यांदा आयुष्यामध्ये ह्या नागेश्वरला मान खाली घालावी लागली. अगदी ताट मानेने जगत होता हा नागेश्वर, परंतु काय आज काय झालं नागेश्वरच्या बाबतीत, असं पण नागेश्वर या रुद्राला सांगतो. अख्ख्या गावासमोर अपराधात उभं केलं आणि मला पाया पडायला भाग पाडलं, असं पण नागेश्वर या आपल्या मुलाला सांगत असतो. त्यानंतर रुद्र जो आहे तो बोलतो की आबासाहेब तुम्ही शांत व्हा. तेव्हा नागेश्वर बोलतो की नाही नाही, माझ्या मनाला इतकं काही लागलेलं आहे, न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मला मिळाली आहे, त्यामुळे नाही मी शांत राहू शकत. ती मुलगी माझ्यावर उलटी फिरली. तर रुद्र बोलतो की मी जाऊ का त्यांच्याकडे? तेव्हा नागेश्वर बोलतो की नाही नाही, अजिबात जायचं नाही, तुम्ही जायचं नाही त्या मुलीकडे, तुम्ही यामध्ये पडूच नका, असं नागेश्वर या रुद्राला बोलतो. ही लढाई जी आहे ती आमची आहे, ती मी लढणार, तू अजिबात लढायची नाही. तेव्हा रुद्र जो आहे तो बोलतो की याचा खरा गुन्हेगार कोण आहे ते मी शोधून काढणार, त्याच्या तळाशी जाणार नाही, सोडणार मी हे, असं रुद्र आपल्या बाबांना बोलतो. तेव्हा आता इकडे नागेश्वर जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की तू जर तळाशी गेला तर आम्ही दिसणार तुला तिथे, असं पण इकडे आता नागेश्वर आपल्या मनाशी बोलत असतो. तेव्हा नागेश्वर बोलतो की अहो चिरंजीव, हे राजकारण आहे, तुम्हाला कसं कळत नाही? आम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलोय, त्यामुळे आम्हाला तिकीट मिळून द्यायचं नाही आहे, हेच गावकऱ्यांचं म्हणणं आहे, असं पण हा नागेश्वर रुद्राला बोलत असतो. त्यानंतर रुद्र बोलतो की तुम्ही जे करायला सांगताल ते मी आबासाहेब करेल. तेव्हा इकडे आबासाहेब बोलतो की मी तुला काय करायला सांगतो तसं मला वचन हवं आहे. आता रुद्र लगेच आपल्या बाबांना वचन देतो.
बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता हा नागेश्वर जो आहे तो आपल्या ह्या रुद्राचा हात पकडतो आणि त्याला देवी मातेसमोर घेऊन जातो. देवी मातेसमोर घेऊन गेल्यानंतर रुद्राला हा नागेश्वर अशी शपथ घ्यायला लावतो की माझे आबासाहेब मला जे म्हणतील ते मी करेल, अशी शपथ मी घेतो, असं हा रुद्र जो आहे तो देवी मातेसमोर शपथ घेतो. दुसरीकडे आता ह्या गिरिजाला ह्या आपल्या नागेश्वरनी एका ॲड्रेसवरती बोलावून घेतलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की तुझ्या बाबांना जर वाचवायचं असेल तर त्यासाठी एक अट आहे, तुला आमच्या रुद्र प्रतापशी लग्न करावं लागेल. असं जेव्हा हा नागेश्वर हे आपल्या गिरिजाला बोलत असतो तेव्हा गिरिजा जी आहे ती या नागेश्वरकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता गिरिजा जी आहे ती आपल्या बाबांचा जीव वाचवण्यासाठी रुद्र प्रतापशी लग्न करायला तयार होणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर nasibvan ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या ह्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.